चे माजी सरपंच, वाशी परिसरातील धडाडीचे नेते जे पूर्वी शिंदे गटात होते ते आज आपल्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. सन्माननीय प्रशांत बाबा चेडे, त्यांच्यासोबत श्रीयुत नितीन चेडे माजी नगराध्यक्ष, प्रसादजी जोशी माजी उपनगराध्यक्ष, किशोरजी भांडवले नगरसेवक, कृष्णाजी गवारे नगरसेवक, दिग्विजयजी चेडे नगरसेवक, जीवनरावजी भराटे नगरसेवक, गणेशरावजी भराटे डोंगरेवाडी या सर्व मान्यवरांचा, तसंच मुरलीधरजी तागडे, विठ्ठलरावजी कवडे माजी नगरसेवक, बाळासाहेबजी सुकाळे माजी नगरसेवक, नवाबजी काझी, बाळासाहेबजी हजारे, छगनरावजी मोळवणे आणि नितीनजी कवडे या सर्व मान्यवरांचा आज तुम्हा सर्वांच्या साक्षीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश होत आहे. आपल्या सर्वांच्या टाळ्यांचा गजर त्याचं अनुमोदन करून जोरदार टाळ्यांनी यांच्या प्रवेशाचं स्वागत करूया. यानंतर वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन आणि नुकतेच ज्यांनी शिवसेनेत कळंब तालुक्यातील प्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहेत, कळंबचे माजी नगराध्यक्ष श्री संजयजी मुंदडा जे पूर्वी शिंदे गटात होते आज आपल्या पक्षात येत आहेत. माजी नगराध्यक्ष संजयजी मुंदडा, माजी गटनेते लक्ष्मणजी कापसे, सुधीरजी भवर, मंदारजी मुळीक, संगरजी कांबळे, अहमद मिर्झा, मुनव्वर मिर्झा, सर्व नगरसेवक मंडळी, अभिजित मुंदडा, सागर मुंडे, बापूशेठ बागरेच्या. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया स्टेजच्या खाली या. ज्यांचा प्रवेश झाला आहे त्यांनी कृपया स्टेजच्या खाली या. ज्यांचा प्रवेश झाला आहे कृपया त्यांनी स्टेजच्या खाली या. नंदू नंदूदादा हौसलमन, असद पिंजारी, जमील कुरेशी, महेश पुरी, शकील काझी, सरफराज कुरेशी, केशव सरवदे, अशोक चिंचलकर, सुदर्शन कोरपे, मनोज चोंदे, बप्पा चोंदे. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया खाली या. आणखीन काही प्रवेश आहेत? ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी खाली या. यानंतर धाराशिव शहरातील प्रवेश मिलिंदजी पेठे, अशोकजी पेठे, गणेशजी गोणे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.